श्री स्वामी समर्थ. सोमवारचा दिवस आपल्या महादेवांचा दिवस असतो. तर सोमवारी या तीन चुका अजिबात करू नका, नाहीतर महादेव जे आहे ते क्रोधित होतात, आपल्यावर नाराज होतात. आणि तुम्हाला माहिती आहे की महादेव हे भोळे आहे, भोलेनाथ आहे. ते भक्तांच्या भोळ्या सेवेला सुद्धा, भोळ्या त्यांच्या भक्तीला सुद्धा धावून जातात. या उलटच जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते क्रोधित सुद्धा तेवढेच पटकन होतात. महादेवांचा क्रोध हा अतिशय म्हणजे खूप जास्त असतो आणि त्यांचा जर ते जर एकदा आपल्यावर नाराज झाले तर आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख, संकट जे आहे ते यायला लागतात. म्हणून बघा, प्रत्येक वाराचं काहीतरी महत्त्व असतं. आठवड्याचे सात वार असतात, प्रत्येक वारांचं ग्रहानुसार काही ना काही फायदे असतात. तर कोण कोणत्या ना कोणत्या देवतांना तो वार जो आहे तर तो समर्पित असतो. तर त्याप्रमाणे बघा, भगवान शिवशंकरांची पूजा आपण सोमवारी करत असतो, त्यांचा दिवस हा आपण सोमवार मानत असतो. तर महादेवांच्या संबंधित काही चुका आपल्याला सोमवारच्या दिवशी अजिबात करायच्या नाही, की ज्यामुळे मोठ्यात मोठे संकट आपण स्वतःहूनच ओढावून घेऊ शकतो. आठवड्यातला पहिला वार सोमवार असतो. तर सोमवार बघा, बरेचसे लोक सोमवारी महादेवांची अगदी विधिवत अभिषेक वगैरे करून पूजा करत असतात, प्रहरामध्ये सेवा करत असतात. खूप म्हणजे महादेवांचे जे भक्त आहेत ते अतिशय कडक पद्धतीने त्यांचं व्रत करत असतात. तर या दिवशी आपण भले काही व्रत वगैरे करत नाही, पण काही नियम आपण पाळले पाहिजे. तर बघा, सोमवारच्या दिवशी आपण चंद्राची सुद्धा पूजा केली जाय केली पाहिजे. कारण महादेवांच्या बघा आपण जर बघितलं असेल वरती तर तुम्ही अर्धचंद्र असतो तिथे. तर त्यामुळे चंद्राची पूजा म्हणजे बघा सोमवारच्या दिवशी शक्यतो चंद्राकडे बघून आपल्याला नमस्कार करायचा आहे. जमल्यास तुम्ही चंद्राला दूध अर्पण करा, हळद कुंकू अक्षता ज्या आहेत त्या अर्पण करा. सोमवारी चंद्राची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, आपली इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते आणि आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये कमी संकट येतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कुवारी मुल्या मुली असतील तर त्यांनी सोमवारी उपवास केल्यामुळे त्यांच्या मनासारखा जोडीदार त्यांना मिळत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, महा महादेव जे आहे शिवशंकर यांचं चंद्राशी ना नातं जोडलं गेलेलं आहे. तर त्यामुळे बघा तुम्ही या दिवशी चंद्राची पूजा म्हणजे ज्यांना चांगला नवरा मिळावा असं वाटत असेल, प्रत्येकालाच वाटतं, तर कुवाऱ्या मुली म्हणजे ज्या मुलींचं आता लग्न वगैरे ठरण्याचं वेळ वय आहे तर त्यांनी शि शिवलिंगाची पूजा करायचीच आहे, चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. शिवलिंगावर गंगाजल किंवा आपलं साधं घरातलं पाणी तांब्याच्या तांब्यामध्ये घेऊन ते अर्पण करायचं आहे आणि बेलपत्र अर्पण करायचंच आहे. बरेचसे लोक चंदनाचा लेप करतात, पिवळं चंदन, लाल चंदन अर्पण करत असतात. तर बघा, या जमतील तेवढ्या गोष्टी महादेवांच्या आवडीच्या गोष्टी, धोत्राचं फळ, धोत्राचं फूल या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. ठीक आहे. यानंतर महत्वाचं म्हणजे सोमवारच्या दिवशी पांढरे वस्त्र घातले पाहिजे. काय आहे बघा, ज्या त्या देवाला काहीतरी त्यांचे नियम दिलेले आहे आणि तशा गोष्टी जर आपण केल्या तर ते देवता लवकर प्रसन्न होतात.
म्हणून सोमवारच्या दिवशी बरेचसे लोक आपण बघितलं असेल पांढरे कपडे घालतात. तुम्ही भलेही मग पांढरे घालत नाही, पण काळे कपडे घालण्याची चूक करू नका. सोमवारी काळे कपडे अजिबात घालू नका. यामुळे आपल्याला बघा त्या दिवसाचा फायदा तर होत नाही, कारण आपण काही सेवा वगैरे तर करत नाही, पण मग वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून सोमवारच्या दिवशी कधी पण लक्षात ठेवा, काळे कपडे अजिबात घालायचे नाही. ठीक आहे. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीये. सोमवारी केस धुवू नये असं बऱ्याचदा म्हटलं जातं. तुम्ही समजा काही व्रत वगैरे करताय, सोमवारी तुमचं कुठलं व्रत आहे तर तुम्ही आदल्या दिवशी रविवारी वगैरे केस धुवू शकतात, पण सोमवारी तुम्हाला केस धुवायचे नाहीये. आणि काळ्या रंगाचं काही का असेल, पॅन्ट वगैरे असेल, आपली जीन्स असेल, लेगिन असेल, का पुरुषांनी सुद्धा काळ्या रंगाचे कपडे घालून सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये, महादेवांच्या मंदिरात अजिबात जायचं नाही. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोमवारच्या दिवशी चुकून सुद्धा मांसाहार करू नका. ही चूक बरेचसे लोक करतात, बरेचसे लोक नाही मानत या गोष्टी, पण बघा त्यांच्या आयुष्यात मग अडीअडचणी सुद्धा येतात आणि त्यांना कळत सुद्धा नाही की ह्या आपल्या चुकांमुळे आपल्याला हे भोगावं लागतंय. सोमवारच्या दिवशी शुद्ध सात्विक आहारच आपल्याला घ्यायचा आहे. दूध, दही, दुधाचे पदार्थ हे आपण खाऊ शकतो आणि मांसाहार तर करणं टाळलंच पाहिजे. बरेचसे लोक कांदा लसूणचा सुद्धा या दिवशी नियम पाळतात, पण ठीक आहे, आपण कांदा लसूणचा तर नियम नाही, पण मांसाहार अजिबात करायचा नाही. ताई मग अंडे चालतील का वगैरे, तर अजिबात नाही, मांसाहार कटाक्षाने टाळला गेला पाहिजे. यानंतर सोमवारच्या दिवशी बघा आपल्याला कोणत्याही व्यक्तीचा अपमान करायचा नाहीये, वाईट अपशब्द बोलायचे नाहीये, मोठ्यांचा अपमान करायचा नाहीये. तर यामुळे काय होतं, कुठेतरी आपण एका साईडला सेवा करतो आणि अशा चुका आपल्या हातून होत असतील तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. आणि बघा काही दिवसांचं खरंच खूप महत्त्व आहे, जसं की सोमवार, गुरुवार, मंगळवार हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. त्यातल्या त्यात सोमवार आणि गुरुवार हे दिवस तर अतिशय महत्त्वाचे आहे. तर बघा काही फसवणूक करणं, कोणाला काहीतरी वाईट साईड बोलणं या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला म्हणजे बघा नेहमीच हा नियम पाळला पाहिजे. पशु वगैरे असतील, कुत्रा आहे, गाय आहे, मांजर आहे, अशा प्राण्यांना दुखापत करू नये. आपल्याला सवय असते बऱ्याच लोकांना, काहीतरी आलं रस्त्यात की त्याला खडे मार, त्याला काहीतरी हटकवून दे वगैरे, ते आपल्याला त्रास देत नाही, मग आपण त्याला कशाला त्रास द्यायचा, बरोबर. तर आणि महादेव जे आहे ते पशुप्रेमी आहे, तर त्यामुळे आपल्याला बघा या दिवशी सोमवारच्या दिवशी तर प्राण्यांना असा त्रास अजिबात देऊ नये, त्यामुळे महादेव क्रोधित होतात. यानंतर तुम्ही जर महादेवाच्या मंदिरात सोमवारी जात असाल तर तुम्हाला नंदीची सुद्धा पूजा करायची आहे, नंदीच्या पायावर सुद्धा पाणी टाकायचं आहे. दर सोमवारी आमच्या इथे घराच्या मागे महादेवांचं मंदिर आहे, मी, माझे मिस्टर आणि मुलगी महादेवांच्या मंदिरात जातो, तिथे पाणी अर्पण करतो, नमस्कार करतो, नंदीची सुद्धा सेवा करतो. तर महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर कधी पण तुम्ही नंदीची सेवा करायला विसरू नका, नंदीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, ठीक आहे. आणि सोमवारी जमल्यास तुम्ही गाईला, गोमातेला चारा खायला द्या. बघा गोमाता, गाईचं तर आपण महत्त्व माहिती आहे की खूप काही गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे, तर त्यामुळे आपल्याला सोमवारच्या दिवशी जमेल तर गाईला चारा खाऊ घालायचा आहे. काही ना काही तुम्ही बघा जिथे गोठा आहे तर तिथे डाळ मिळते हरभऱ्याची वगैरे, ते तुम्ही खायला देऊ शकता.
या गोष्टी बघायला गेल्या खूप सोप्या आहे, पण याचे परिणाम आहे ना खूप मोठे आहेत, आपल्या आयुष्यात खूप काही देऊन जातात. यानंतर बघा, महादेवांची पूजा करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, चुकून पण आपण काय करतो, फुलं असेच विकत घेतो, पानं विकत घेतो, बेलाचे आणि असंच अर्पण करतो. तर महादेवांच्या पिंडीवर चुकून पण तुळशीचे पानं अर्पण करू नका, फाटलेले बेलपत्र अर्पण करू नका, तुटके तांदूळ अर्पण करू नका. आणि बेलपत्र जे आहे ते वरती तीन पान असतात आणि खालच्या देठाचं ते खालचा भाग तोडून मग बेलपत्र हे पालथं अर्पण करायचं आहे. कधी पण महादेवांच्या पिंडीवर बेलपत्र हे पालथं अर्पण करायचं असतं, ठीक आहे. तर बघा, आणि बऱ्याच लोकांना आपण बघितलं असेल बघा, महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर जोरजोरात ते टाळ्या वाजवतात. असं अजिबात करू नका. टाळी वाजवल्यानंतर भगवान शंकर जे आहे ते क्रोधित होतात. आपल्याला बघा त्यांची जुनी कथा माहिती आहे की शिवशंकरांचे ध्यान भंग करणे हे खूपच खतरनाक सिद्ध झालेलं आहे, एका कथेमध्ये आपण बघितलं असेल. तर त्यामुळे कधी पण महादेवांच्या मंदिरात गेल्यावर जोरजोरात टाळ्या वाजवू नका. खूप लोक हे करतात, माहित नाही त्यांना कोणी काय सांगितलेलं असेल, पण हे चुकीचं आहे. शांतपणे जाऊन तुम्ही बेल वाजवा, नमस्कार करा, पिंडीवर तुम्ही डोकं तिथे स्पर्श करा, ते पाणी जे आहे ते तुम्ही डोळ्यांना लावा, शांतपणे पण पूजा अतिशय व्यवस्थित होऊ शकते. तर बघा, सोमवारचा दिवस महादेवांचा दिवस असतो. या दिवशी चुकून पण अशा काही गोष्टी करू नका की ज्यामुळे आपल्या आयुष्यात अजून समस्या अडचणी वाढतील. तर ही माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.